हाय हॅलो नमस्कार सर्वांना. मी पूजा, पूजाच्या दुनियेमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत करते. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही खूप छान मस्त मजेत असणार आहात. तर तुम्ही आज बघू शकता मी प्लॉटवर आलेली आहे आणि आजसुद्धा मी एकटी आलेली आहे, मिस्टरांना ड्युटी आहे. तर तुम्ही इथे बघू शकत आहात की हे धुम्मतची मशीन आहे, जे की आपली आज दबाई होणार आहे, मुरुम वगैरे एकदम लेवल होणार आहे. तर ही मशीन आलेली आहे. मी आले सकाळी नऊ वाजता आणि मी आल्याच्या नंतर लगेच मी बॅग वगैरे ठेवते की गाडी आली धुम्मतची आणि इथे मजूरसुद्धा आलेले आहेत आणि त्यांनी त्यांचं काम चालू केलेलं आहे. तुम्ही बघू शकता इटा वगैरे टाकणं त्यांनी काम चालू केलेलं आहे. तर इथे आज धुम्मस वगैरे केल्याच्या नंतर आपल्या भिंता घेणार आहेत. तर बघू आज किती काम होणार आहे ते. तर हे ब मशीन बघू शकता, हे छोटीशी मशीन आहे पण व्यवस्थितपणे लेवल करून घेते आणि मोठे मोठे दगडं वगैरे जे आहेत ना ते व्यवस्थितपणे सेट करते, पूर्णपणे व्यवस्थित दबाई करून घेते. आणि माझ्या मागे आज खूप सारं काम आहे, कारण की जिथे जिथे खड्डा आहे तिथे तिथे मला आज ते माल मशीनच्या मागे मागे मला ते भरावं लागणार आहे. त्यामुळे एकटीला मला शूटसुद्धा करता येणार नाही. जेवढं शूट होते तेवढं मी आज करणार आहे आणि कामसुद्धा करावं लागते, तर दोन्ही कामं होऊ शकत नाही. तर चारही बाजूनं व्यवस्थितपणे दबाई करणं चालू आहे. तर इथे रेती उरलेली आहे, ती आतमध्ये भरणं चालू आहे. एका साईडची दबाई वगैरे झालेली आहे. तर इथं थोडी रेती उरलेली होती, तर मी त्यांना सांगितलं आतमध्ये ही रेती भरा आणि माल वगैरे आतमध्ये बनवणं चालू करा. आज रेतीची गाडीसुद्धा मागवलेली आहे, तर नवीन रेतीसुद्धा आज येणार आहे. तर इथे सगळं माल वगैरे आतमध्ये भरणं चालू आहे.
तर तुम्ही इथे बघत आहात वरची जे दबाई आहे ती झालेली आहे. मी दबाईच्या मागे सगळे खड्डे वगैरे व्यवस्थितपणे भरलेले आहेत आणि आता खालची दबाई करणं चालू आहे. इकडे नको, इकडे नको, इथं भरावं लागेल ना. हा. तर गाईज तुम्ही इथे बघू शकत आहात भिंता घेण्याचं काम चालू झालेलं आहे. माल वगैरे सुद्धा आतमध्येच बनवणं चालू आहे. नवीन रेतीची गाडी आज येणार आहे. दबाई वगैरे व्यवस्थितपणे झालेली आहे. खालच्या साईडची दबाई झालेली आहे व आतमधली सुद्धा दबाई झालेली आहे. तर इथे आज चार चार फुटाचं काम होणार आहे. तुम्ही ही भिंत बघत आहात, ही त्या दिवशीच झालेली आहे आणि आज चार चार फुटाचंच काम चारी बाजूनी होणार आहे. सर्व भिंत येणार आहेत. तर मी आज सकाळी आल्याबरोबर सर्वात आधी पाणी वगैरे दिलं, दबाईवाल्यांचं बिल वगैरे क्लिअर केलेलं आहे. खरंच सांगते गाईज तुम्हाला की खरंच एकटीला सगळं हँडल करणं खरंच खूप मुश्किल आहे. त्यासाठी मला आज यांची तर खूपच आठवण येत आहे, कारण की हे एकटं म्हणलं ना तर खूप त्रास होतो, सगळीकडे एकट्यांना लक्ष ठेवावं लागते. किती आहे किती आहे?
दोन ब्रास तिथंच खाली करायला लागेल, इकडे नाही होणार वर.
अहो इकडून आणा ना तुम्ही अशी माग माग रिटर्न मध्ये येते ना, तशी सरळ काढून घ्या.
नाही ऐका तुम्ही. काढा ते खिडक्यान ते काढा, चला पटकन काढा.
बोर आहे इथं, हा, लक्ष ठेवा. बोर आहे इथं, बोर आहे बोर.
बोरला काय ना, बोर मध्ये ठेव.
साईडने घे जा, जाऊ दे माग, जाऊ दे माग अशी.
तिकडून मागं जाऊ दे हो, खाली पडते रे ती. तिकडून मागं जाऊ दे ना थोडी.
मागं नाही जाणार आहो ते.
तिकडून जाते की बघा ना तुम्ही, खाली पडते ना रेती, पूर्ण हे होऊन जाईल. थोडीशी करा ना तिकडून. एवढी काय घाई आहे तुम्हाला? हा ना, टाकू नका, थांबा. तिकडून करा माग, पूर्ण हे जाईल. करा माग थोडीशी तिकडचं चाक. किधर भी डालने का निकलने का. करा माग, तिकडून करा, दाबा. हा हा बस, टाका आता.
आता काय लागलं लागेल. ते म्हणला मला
ओ झटका झटका त्याच्यामध्ये आहे. ओय ओ झटका ते त्याच्यामध्ये आहे, परत भरपूर आहे त्याच्यामध्ये. बघत जा तुम्ही थोडस. करा माग व्यवस्थित झटका सगळं. मारा झटके. तरी कोपऱ्यामध्ये आहेच. मारा झटके.
नहीं जाएगा, कोपरे वाला नहीं आएगा.
नाही, वो फिट बैठा है ना वो.
तर गाईज तुम्ही बघितलं की किती लोक त्रास देतात आणि कसे वागतात, व्यवस्थित नीट काम करत नाहीत. आपण कितीही ओरडलं ना तरीसुद्धा ऐकतसुद्धा नाहीत. माणूस असला ना तर खूप फरक पडतो, माणसाचं इम्प्रेशनसुद्धा पडते. लेडीज आपण कितीही त्यांना ओरडून ओरडून सांगा, एक गोष्ट आपण दहा वेळा शंभर वेळा जरी सांगितलं ना तरीसुद्धा ऐकत नाहीत, नाहीच म्हणतात. तर बघू शकता तुम्ही कसे वागलेत. आणि रेतीचा ट्रक आधी तर आतमध्ये घ्यायला तयार नव्हते, तर मी त्यांना खूप म्हणले की आतमध्ये घ्या, आतमध्ये घ्या, कारण की वट्ट्यावर जर घेतलं तर रेती उचलून आतमध्ये टाकायला मजुरांना सोपं जाईल. तर त्यामुळे त्यांना वट्ट्यावर ला गाडी लावायला सांगितली मी, तर ते म्हणले नाही लागत. तर मी त्यांना सांगितलं व्यवस्थितपणे मागच्या साईडनी गाडी येऊ द्या तर व्यवस्थित येते, कारण की जागा खूप समोर मोकळी आहे, तर गाडी यायला काहीच प्रॉब्लेम नाही. पण त्यांना का टाकायचा कंटाळा येतो, आतमध्ये गाडी घ्यायचा, इकडून वळवा तिकडून वळवा, त्यांना कंटाळा येतो. त्यांना कसं आली गाडी खाली केली कुठं पण आणि निघून गेले, त्यांना असं पाहिजे. तर मी त्यांना खूप बोलले आणि गाडी आतमध्ये घ्यायला लावली आणि गाडी घेतली तर व्यवस्थित लावली नाही नीट, एका साईडनं पुढं केली एका साईडने मागं केली गाडी. आणि त्यांना परत म्हणले व्यवस्थित लावा गाडी, व्यवस्थित लावा. तर मग त्यांनी व्यवस्थित लावली, दो दोन्ही चाकं मागचे व्यवस्थित करायला लावले, एका साईडने एक चाक पुढं होतं एक चाक मागं होतं. तर वट्ट्यावर त्यांनी गाडी लावायला लावली आणि टाकली, तर इकून तिकून टाकली रेती, तर मग तेही सुद्धा थोडासा माल त्याच्यामध्येच राहू दिला आणि गाडी तशीच पळवली. अक्षरशः मी गाडीच्या मागं पळत गेले आणि त्यांना म्हणले परत गाडी मागं घ्या आणि परत टाका. परत त्याच्यामध्ये दोन ते तीन टोपले माल होता त्याच्यामध्ये, तर मी त्यांना परत टाकायला लावली. असे लोकं करतात, झटकून गाडी टाकत नाहीत व्यवस्थित, का खाली कडाय करायचं आणि राहिलेला माल तसाच घेऊन जातात सोबत. तर खरंच मालक इथं जर हजर नसेल ना तर लोकं खरंच बेवकूफ बनवतात. तर हे मला खरंच कळालं. आणि विश्वास तर आपण कोणावर ठेवूच शकत नाही, बिलकुलच बिलकुलच नाही. माणुसकी ही नावाची गोष्ट राहिलेलीच नाही आहे आता. तर आपण पैशासारखा पैसा पण द्यावा लागते आणि त्याच्यामध्ये हे लोकं असे करतात. त्यासाठी मी एकटी येते, मला किती त्रास झाला ना तरीसुद्धा मी एकटी येते. त्रास झाला ते सहन करू आपण, पण कोणावर विश्वास टाकून हे लोकं असे विश्वासघात करतात, त्यासाठी ना विश्वास ठेवायलाच पाहिजे नाही कोणावरच. तर तुम्ही बघू शकता खरंच एकटी बाई म्हणलं ना, बाईची जात म्हणलं तर खरंच खूप लोकं दाबायलासुद्धा बघतात. माणूस नाही आहे इथं म्हटल्यावर बाईला दहा वेळा बोलावं लागते, तर माणसाच्या एका बोलण्यामध्ये काम होते. खरंच सांगते मी तुम्हाला, घर बांधणं खरंच सोपं नाही आहे आणि त्यामध्ये एकटं काम करणं म्हटल्यावर खरंच सोपं नाही आहे. लोकं खरंच खूपच त्रास देतात आणि व्यवस्थित काम करत नाही. तर तुम्ही बघितलंच मला किती त्रास होत आहे आणि मी सर्व त्रास सहन करून मी सगळे कामं मी एकटी हँडल करत आहे. तर आता इथे तुम्ही बघत आहेत मी घराची पूजा करत आहे, म्हणजे जे चौकट लावलेली आहे त्याची पूजा करत असतात. तर इथे मी चौकटची पूजा करत आहे. तर एक अगदी साध्या पद्धतीने पूजा करत आहे मी. घरून मी सर्व तयारी करून आली होते. सगळं अगरबत्ती, मेणबत्ती, फुलं, मिठाई, नारळ, हळद, कुंकू हे सगळं मी घरून घेऊन आले होते आणि व्यवस्थितपणे मी पूजा वगैरे चौकटची केलेली आहे.
आणि नारळ वगैरे मी स्वतःच फोडलेला आहे. तर मला खरंच खूप वाईट वाटत होतं की आज माझे मिस्टर नाही आहेत सोबत, त्यांनी ते असते तर त्यांनी हे सगळे कामं केले असते, म्हणजे नारळ वगैरे फोडले असते. तर तुम्ही बघू शकता मी व्यवस्थित सगळी पूजा केली आणि काही गोष्टी माझ्या आईने मला सांगितलेल्या होत्या त्याप्रमाणे मी सगळ्या गोष्टी आणल्या होत्या आणि व्यवस्थित ते करून घेतलं. कारण की याच्यामधलं आपल्याला काही जास्त माहीत नाही, आपण कसं साधे माणसं आहोत तर साध्या पद्धतीने आपण सगळ्या गोष्टी करतो आणि मला तर बिलकुलच नॉलेज नाही. मी फक्त साध्या पद्धतीने मला पूजा म्हणलं अगरबत्ती, मेणबत्ती, फुलं हेच, आणि आमच्या याच्यामध्ये अगरबत्ती, मेणबत्ती, फुलं यालाच जास्त महत्त्व देतात. तर आम्ही असं साध्या पद्धतीनेच करतो सगळ्या गोष्टी. तर माझ्या आईने मला सांगितल्या होत्या काही गोष्टी करायच्या, त्यासुद्धा मी केलेल्या आहेत व्यवस्थित आणि सगळे पूजा वगैरे केलेली आहे. तथागताच्या चरणी एकच प्रार्थना करते मी की माझ्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि शांतता, आनंद लाभो आणि आम्हा दोघांना कष्ट करण्यासाठी बळ येऊ दे, हिंमत येऊ दे, ताकद येऊ दे. कष्ट करण्यासाठी आम्ही दोघे समर्थ आहोत आणि आम्हाला योग्य मार्ग दाखव, योग्य निर्णय घेण्याची तेवढी आमच्यामध्ये बुद्धिमत्ता येऊ दे, आम्हाला पॉझिटिव्ह विचार आमच्यामध्ये येऊ दे आणि माझ्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, आनंदमय वातावरण माझ्या घरामध्ये नांदू दे. तर हीच माझी तथागताच्या चरणी प्रार्थना आहे. बाकी तर आम्ही कष्ट करू, मेहनत करू, जीवाचे हाल अपेष्टा सहन करू आणि स्वतः आम्ही स्वतःच्या जीवावर आम्ही कमवू. आम्हाला असं काहीच नको आहे की जे फ्रीमध्ये असेल असं आम्हाला काहीच नको आहे. फक्त आम्हाला योग्य मार्ग दाखव आणि योग्य निर्णय घेण्याची क्षमता आमच्यामध्ये येऊ दे, हीच मी तथागताच्या चरणी प्रार्थना करते. आणि तुम्ही बघू शकता व्यवस्थितपणे पूजा वगैरे झालेली आहे. सगळ्यांना मी जे मजूर आहे सगळ्यांना मी कुंकू वगैरे लावलेलं आहे, सगळ्यांना मिठाईसुद्धा मी दिलेली आहे आणि खूप छान वाटत आहे. आणि थोडंसं दुःखसुद्धा आहे कारण की माझे मिस्टर आज माझ्यासोबत नाहीत आणि असं कुठलीच गोष्ट नाही की मी एकटीने केलेली आहे. तर आम्ही दोघं मिळून आम्ही करतो. तर इथे मी पैसे वगैरे ठेवलेले आहेत, ते पैसे म्हणजे शगुन ठेवलेलं आहे. तर इथे बघू शकता छान पद्धतीने मी पूजा केलेली आहे आणि खूप मस्त वाटत आहे, खूप आनंद होत आहे. स्वतःचं घर खरंच ना खूप म्हणजे स्वप्न स्वप्नच पूर्ण होत आहे माझं. तर स्वतःचं घर, तेही शहरामध्ये, तेही आपण आपल्या गावावरून हजारो किलोमीटर अंतरावर आपण कष्ट, मेहनत, किती हाल सहन करतो आणि स्वतःचं घर उभं करतो हे त्यालाच कळते की जो खरंच हे करतो आणि त्यांनी हे करून दाखवलेलं असेल हे त्यालाच हे फिलिंग्स समजतात. तर खरंच खूप आनंद होत आहे. तुम्ही बघू शकता तर दिवसेंदिवस आमचं घर होत म्हणजे समोर समोर जाणार आणि एक दिवस मला त्या दिवसाचं तर खूप आन म्हणजे वाट बघत आहे मी की त्या दिवशी मी कधी मी माझ्या घराची पूजा ठेवेल. आणि तुम्ही इथे बघत आहात दोन्ही साईडने आपली चार चार फुटाच्या भिंता उचललेल्या आहेत आणि आता ही साईडची भिंत त्या दिवशी अर्धी झाली होती, तेही आता चालू आहे तिथलं काम.
ये निकाल मत ये निकल जाएगा ना ये?
आणि आता मधामध्ये पार्टिशन करायचं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे पार्टिशनचं पण सुद्धा काम चालू आहे. याची दरवाजाची भिंत ती राहिलेली आहे. तर ह्या सर्व भिंती आज चार चार फुटापर्यंतच उचललेल्या आहेत, कारण की आता खिडक्या वगैरे लावायच्या आहेत याच्यावर. उद्या काम वगैरे बंद मी ठेवलेलं आहे. हे येणार आहेत तर यांना उद्याच्या दिवस ड्युटी आहे, परवाच्या दिवशी यांना सुट्टी आहे. तर मग परवा दिवशी आपण आपलं काम चालू करू. आणि तुम्ही इथे बघत आहात चारी बाजूनं चार चार फुटाचं काम झालेलं आहे. तर आजच्या पुरतं आपण इथंच थांबू, भेटूया लवकरच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. पूजाच्या दुनियेला सबस्क्राईब लवकर करून घ्या, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला बाय बाय.